मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये सत्तेत आहे. अर्थातच या सत्तेचा केंद्रबिंदू हे देशाचे प्रधानमंत्री narendramodi हेच राहिलेले आहेत. narendramodi यांचा सत्ता मिळवण्यामागं खूप मोठा वाटा असल्यानं भाजपचे इतर सर्व नेते कोपऱ्यात बसून त्यांचा खेळ भाग बघत असतात. narendramodi कधी अचानक नोटबंदी करतात तर कधी जी एस टी लावतात, मंत्रिमंडळाची बैठक न घेता स्वतःच लॉकडाऊन जाहीर करतात, तर कधी हाकेच्या अंतरावर असलेल्या राष्ट्रपतींना घरामध्येच ठेवून देशाच्या संसदेचं उद्घाटन एकटेच करतात. देशाला आश्चर्यचकित करणारे अनेक निर्णय घेण्यामध्ये मोदीजी प्रसिद्ध आहेत. असाच एक निर्णय येऊ घातलाय, तो म्हणजे one nation one election. One election one nation असा निर्णय का घेतला जातोय, त्याचे देशभरामध्ये काय परिणाम होणार आहेत, असं पहिल्यांदाच घडणार आहे का, या सर्व विषयांवर सविस्तरपणे या या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. काल म्हणजेच बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळानं देशामध्ये लोकसभेसोबतच vidhansabha निवडणुका घेण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. हे विधेयक हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरमध्ये संसदेमध्ये मांडलं जाणार आहे. या विधेयकाबाबत माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की पहिल्या टप्प्यामध्ये vidhansabha आणि loksabha देशभरामध्ये सर्वत्र एकत्रित होतील आणि त्यानंतर शंभर दिवसामध्येच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका पार पडतील, असं या विधेयकाचं स्वरूप आहे. आता या विधेयकाला जुनी पार्श्वभूमी आहे. पंधरा ऑगस्ट रोजी प्रधानमंत्री narendramodi यांनी देशाला संबोधित करताना म्हटलं की वारंवार होणाऱ्या निवडणुका देशाच्या प्रगतीमध्ये अडथळा आणत आहेत आणि त्यानंतर अमित शहा यांनी घोषणा केली होती की सरकार आपल्या या कार्यकाळामध्ये वन नेशन वन इलेक्शन लागू करेल. अर्थात हे विधेयक प्रधानमंत्री narendramodi यांच्या आग्रहाखातर मांडलं जात आहे हे इथं स्पष्ट आहे. वन नेशन वन इलेक्शन याचा विचार करण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं चौदा मार्च दोन हजार चोवीसला महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे आपला अहवाल सादर केला. या समितीनं सर्व विधानसभांचा कार्यकाळ दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्याची सूचना केलेली आहे.
पॅनलकडून ज्या मुख्य पाच सूचना करण्यात आलेल्या आहेत त्या एक एकूण आपण पाहू. पहिली सूचना अशी आहे, सर्व राज्यांच्या विधानसभाचा कार्यकाळ पुढील loksabha निवडणुकीपर्यंत म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्यात यावा. दुसरी सूचना, त्रिशंकू विधानसभेत आणि अविश्वास प्रस्ताव जिथे आलेला आहे तिथे उरलेल्या पाच वर्षाच्या कालावधीसाठीच नव्यानं निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. तिसरी सूचना, पहिल्या टप्प्यात loksabha आणि vidhansabha निवडणुका घ्याव्यात आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शंभर दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. चौथी सूचना, loksabha निवडणुका आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक अधिकाऱ्यांशी सल्ला मसलत करून सरकारनं निवडणूक आयोग म्हणजे सरकारनं आणि निवडणूक आयोगानं एकच मतदार यादी आणि मतदार ओळखपत्र एकच असं तयार ठेवायला पाहिजे. पाचवी सूचना अशी आहे की एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी जी उपकरणं लागतील, मनुष्यबळ लागेल आणि सुरक्षा दलाचं आगाऊ जे नियोजन करायचं ते सरकारने करावं. वन नेशन वन इलेक्शन लागू करण्यासाठी अनेक राज्यांच्या विधानसभेचा कार्यकाळ कमी केला जाईल, म्हणजे ॲडजस्टमेंट कशी केली जाईल हे तुम्हाला लग म्हणजे हे सांगतो. आयोगाच्या प्रस्तावाला सर्व पक्षांनी सहमती दर्शवल्यानंतर दोन हजार एकोणतीस पासूनच या अंमल म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी केली जाईल आणि त्यासाठी डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पंचवीस vidhansabha राज्यांमध्ये vidhansabha निवडणुकांमध्ये ॲडजस्टमेंट करावे लागेल. आता हे सगळं मॅनेज कसं होणार याविषयी काही मार्गदर्शक तत्व समितीने पण दिलेली आहेत. <clears throat> Bihar, Assam, Kerala, Tamil Nadu, पश्चिम बंगाल, पॉंडेचेरी या राज्यांमध्ये दोन हजार पंचवीसच्या दरम्यान निवडणुका होणार आहेत. या निवडणुका दोन हजार एकोणतीस पर्यंतच त्यांचा कार्यकाळ राहील अशा प्रकारे करायच्या. म्हणजे बिहार राज्यामध्ये दोन हजार पंचवीसला निवडणुका होतील, पण सरकार मात्र साडेतीन वर्षच राहील आणि पुढे दोन हजार एकोणतीसला दुसरी vidhansabha लोकसभेबरोबर होईल. अशाच पद्धतीनं गुजरात, कर्नाटक, हिमाचल प्रदेश, मेघालय, नागालँड, त्रिपुरा यांचा सध्याचा कार्यकाळ थोडा कमी करायचा आणि पुढे तीन साडेतीन वर्ष मिळतील अशा पद्धतीनं निवडणुका घ्यायच्या आणि एकूण दोन हजार एकोणतीस पर्यंत कुणाला तीन वर्ष, कुणाला साडेतीन वर्ष मिळतील अशा पद्धतीनं vidhansabha निवडणुका करायच्या आणि एकूण दोन हजार एकोणतीसला हे सगळं मॅच करायचं, अशा सूचना या कोविंद समितीनं दिलेल्या आहेत.
वन नेशन वन इलेक्शन हे आजच घडतंय असं नाहीये. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही वर्ष ही परंपरा अबाधित होती. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये loksabha आणि vidhansabha निवडणुका एकाच वेळी झाल्या. परंतु अडुसष्ट आणि एकोणसत्तरमध्ये अनेक vidhansabha मुदतीपूर्वी विसर्जित झाल्या. त्यानंतर एकोणीसशे सत्तरमध्ये loksabha सुद्धा मध्येच विसर्जित झाली. त्यामुळं एक देश एक निवडणुकीची परंपरा त्यावेळी खंडित झाली. विरोधी पक्षांनी या विधेयकाला आक्षेप घेतलाय आणि अशा प्रकारे वन नेशन वन इलेक्शन हे घटनाबाह्य आहे आणि ही कल्पनाच मुळात अस्तित्वात येऊ शकत नाही, असं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलेलं आहे. कारण सरकार हे कधीही कोसळू शकतं आणि निवडणुका कायद्याप्रमाणे कधीही घ्याव्या लागू शकतात. एखाद्या राज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुकीनंतर समजा तीन वर्षांनी सरकार कोसळलं तर सहा महिन्याच्या आत तिथे निवडणूक घ्यावी लागेल. मग तिथे जी निवडणूक घ्यायची ती उरलेल्या फक्त दीड वर्षासाठीच घ्यायची का? या गोष्टी उमेदवारांना देखील खर्चाच्या दृष्टीनं परवडणार कशा, याचा विचार या विधेयकामध्ये झालेला दिसत नाही. दुसरी सर्वात मोठी भीती अशी आहे की लोकसभेमध्ये प्रभावी असणारा एखादा राजकीय पक्ष अथवा राजकीय नेता या सगळ्या प्रक्रियेचा चुकीचा उपयोग देखील करू शकतो. मतदान मतदार करणार आहेत ते मतदान पुढच्या पाच वर्षासाठी करत असतात, या तत्वाला देखील या विधेयकामुळं हरताळ फासला जातोय. कारण मग वर्षभरासाठीच मत द्यायचं असं झाल्यानंतर पुन्हा पुन्हा त्या निवडणुकांवर खर्च वाढणार नाही का, या बाबतीतही विधेयक काही चर्चा करत नाही. शिवसेना नेते खासदार sanjayraut यांनी वन नेशन वन इलेक्शन ही पॉलिसी राबवल्यानंतर खर्च कमी होईल या प्रधानमंत्री यांच्या विधानांची खिल्ली उडवली. आतापर्यंत अशा vidhansabha म्हणजे अशा अशा निवडणुका होत असताना खर्चाचा कधीही प्रश्न आला नाही, याकडे देखील त्यांनी सर्वांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आणि खर्चाचे विषय एखाद्या समितीकडून यायला हवे होते, ते मोदींनी स्वतः जाहीर करायला ते अर्थतज्ञ नाहीत, अशीही टीका राऊत यांनी केलेली आहे. भारतीय जनता पक्ष हे विधेयक देशहितासाठी आणते की पक्षहितासाठी आणते याबाबतही अनेक जणांच्या मनामध्ये शंका कुशंका आहेत. कारण लोकसभेला निवडणुकीचं ब्रँडिंग कसं करायचं, ताकद किती लावायची, त्यानंतर एखादा मोदींसारखा चेहरा पुढे कसा करायचा याबाबत भाजप पारंगत झालेला आहे. विरोधकांमध्ये मात्र एकमत आणि एकी देखील राहिलेली नाही आणि ती होणं देखील शक्य नाही. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या बरोबर जर राज्यांच्या निवडणुका झाल्या तर राज्यांच्या निवडणुकामध्ये अधिकाधिक परिणाम हे भाजपच्या बाजूनं आणले जाऊ शकतात, असा मोदींचा डाव असल्याचंही काही जण सांगतात.
जनतेला मात्र निवडणूक खर्चाचं गाऱ्हाणं सांगितलं जात आहे, पण जनतेच्या पैशावर रोज दहा लाखाचा सूट, दीड लाखाचा चष्मा आणि लाख रुपयाचा पेन वापरणाऱ्या मोदीजींना निवडणूक खर्चाची फार चिंता असेल असं तुम्हाला वाटतंय का? जरा कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.